नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे गावठी कट्ट्यासंदर्भातली. येवला तालुका पोलीस हद्दीत गावठी कट्टा बाळगणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. नाशिकच्या येवला तालुक्यातील ग्रामीण भागात गुन्हेगारी क्षेत्राचे प्रमाण वाढले असून पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना या गुन्ह्यासंदर्भात गुन्हेगाराच्या मुसक्या आवळण्याच्या सूचना दिल्या आहे. पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवत येवला तालुक्यातील आंबेगाव ऋषिकेश माळी व निफाड तालुक्यातील मरोळी येथील सोपान निवृत्ती जगताप या दोघांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून एक गावठी कट्टा, 3 जिवंत काडतूस मिळून आले असल्याने पोलिसांनी आर्म एक अंतर्गत दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईसाठी लासलगाव पोलिसांची देखील मदत घेतली होती. याबाबत अधिक तपास येवला तालुका पोलीस करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील आंबेगाव येथील इसम नामे ऋषिकेश माळी या व्यक्तीकडे गावठी कट्टा असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने काल रात्री आम्ही कोम्बिंग ऑपरेशन राबवले. त्यामध्ये दोन इसमांना ताब्यात घेण्यात आले. त्याच्यामध्ये दुसरा इसम हा सोपान निवृत्ती जगताप, राहणार मरळगोई, तालुका निफाड येथील होता. त्याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक गावठी कट्टा व 3 जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. सदर कारवाई येवला तालुका पोलीस स्टेशन येथील PSI Bahir, PC Sagar Bankar, PC Shinde, PC Jagtap सह येवला लासलगाव पोलीस स्टेशन येथील कर्मचारी बारगळ व असे मिळून कामगिरी केलेली आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.